नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तुम्हालाही रात्रीच्या जेवणामध्ये चपाती, भाकरी, भाजी बनवायचा कंटाळा आला असेल तर एकदा ही रेसिपी नक्की बनवून पहा. अगदी झटपट बनवून तयार होते आणि चवीला सुद्धा एकदम छान लागते. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी काबुली चणे सात ते आठ तास पाण्यामध्ये भिजवून घेतले आहेत. तुम्ही हा पदार्थ जर दुपारच्या जेवणामध्ये बनवणार असाल तर हे काबुली चणे रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घ्या किंवा रात्रीच्या जेवणामध्ये बनवणार असाल तर सात ते आठ तास भिजवून घेऊ शकता. त्यानंतर आता या चण्यातील सर्व पाणी काढून घ्यायचं आणि एकदा चणे स्वच्छ धुवून घ्यायचे. तर इथे मी सर्व चण्यातील पाणी काढून घेतले आणि चणेसुद्धा एक ते दोन वेळा स्वच्छ पाण्याने पुन्हा धुवून घेतले आहेत. आता हे चणे आपण एका कुकरमध्ये काढून घेऊयात. सर्व चणे कुकरमध्ये काढून घेतले की आता यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी घालायचं. तुम्हाला जर गडबड असेल किंवा हे काबुली चणे भिजत घालायचे लक्षात नसतील तर तुम्ही गरम पाण्यामध्ये एक ते दीड तास भिजवून घेऊ शकता. त्यानंतर आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं. त्यानंतर कुकरचं झाकण लावायचं, कुकर गॅसवरती ठेवायचा आणि मध्यम आचेवरती कुकरची एक शिट्टी करून घ्यायची आहे. हे काबुली चणे आपल्याला फक्त पंच्याऐंशी ते नव्वद टक्के शिजवून घ्यायचे आहेत, जास्त शिजवून घ्यायचे नाहीत. मध्यम आचेवरती कुकरची एक शिट्टी झाली की गॅस बंद करायचा आणि कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. तर इकडे काबुली चणे शिजतायत तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी इथे एका मिक्सिंग बाउलमध्ये मी ज्या वाटीने काबुली चणे घेतले होते त्याच वाटीने एक वाटी तांदूळ घेतले आहेत. हा तांदूळ जो मी रेग्युलर भात बनवण्यासाठी वापरते तोच आहे. तुम्ही बिर्याणीसाठी, पुलाव बनवण्यासाठी वापरतात तो सुद्धा घेऊ शकता. हा जो मी तांदूळ घेतलाय तो मोगरा बासमती तुकडा आहे. आता हा तांदूळ इथे मी तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलाय. तांदूळ धुवून घेतल्यानंतर तसाच वापरायचा आहे, पाण्यामध्ये भिजत ठेवायचा नाही. तर इथे मध्यम आचेवरती कुकरची एक शिट्टी होऊन कुकरसुद्धा थंड झालाय. झाकण काढूयात आणि इथे तुम्ही बघू शकता छोले फक्त पंच्याऐंशी ते नव्वद टक्केच मी शिजवून घेतले आहेत, जास्त गीर होईपर्यंत शिजवले नाहीत. आता हे काबुली चणे यामधील सर्व पाणी निथळून काढून एखाद्या चाळणीमध्ये काढून घेऊयात. तर इथे सर्व चणे मी एका चाळणीमध्ये निथळून काढले आहेत. आता हे बाजूला ठेवून देऊयात. त्यानंतर गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये तीन चमचे तेल घालायचं. या ठिकाणी तुम्ही तेलाऐवजी तुपाचा वापर केलात तरी चालेल. तेल गरम झालं की आता यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की काही खडे मसाले घालायचे. त्यामध्ये एक तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा, दोन ते तीन लवंगा, एक मोठी वेलची, चार काळी मिरी, दोन लाल सुक्या मिरच्या आणि दोन हिरवी वेलची घेतल्या आहेत. आता हे सर्व खडे मसाले तेलामध्ये घालायचे. त्यासोबतच दोन हिरव्या मिरच्या मधून चिरून घेतल्या आहेत त्यासुद्धा घालायच्या. आणि आता हे सर्व साहित्य एक अर्धा मिनटं मध्यम आचेवरती तेलामध्ये परतून घ्यायचं. सर्व साहित्य एक अर्धा मिनटं तेलामध्ये मध्यम आचेवरती परतून घेतलं की आता यामध्ये राहिलेलं साहित्य घालायचं. तर यामध्ये मी कांदा, टोमॅटो, आलं, लसूण काहीही वापरणार नाहीये. तुम्हाला वापरायचं असेल तर वापरू शकता.
त्यानंतर इथे मी अर्धी वाटी चमच्यानी घ्यायचं असेल तर पाच चमचे दही घेतले. दही फेटून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर. ही मिरची पावडर तिखटाला कमी असते, तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही तिखटसुद्धा वापरू शकता. त्यासोबतच अर्धा चमचा हळद, एक चमचा धणे पावडर, एक छोटा अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा होममेड पुलाव मसाला घालायचा. पुलाव मसाला नसेल तर या ठिकाणी तुम्ही बिर्याणी मसाला वापरू शकता. बिर्याणी मसालाही नसेल तर जिथे आपण एक छोटा अर्धा चमचा गरम मसाला घेतला होता तिथे तुम्ही एक मोठा अर्धा चमचा गरम मसाला घेऊ शकता. त्यानंतर आता हे सर्व पावडर मसाले या दह्यामध्ये मिक्स करून दही पुन्हा एकदा फेटून घ्यायचं. पावडर मसाले दह्यामध्ये छान एकसारखे मिक्स झाले पाहिजेत, त्याची छान स्मूद अशी पेस्ट तयार झाली पाहिजे. तर इथे सर्व पावडर मसाले मी दह्यामध्ये छान एकसारखे मिक्स करून घेतले आहेत. तर मसाले दह्यामध्ये मिक्स करण्याआधी मी गॅस बंद केला होता. आता जे मसाले दह्यामध्ये मिक्स करून घेतले आहेत ते दही यामध्ये घालायचं. त्यानंतर आता गॅस चालू न करता जे साहित्य आपण आधी तेलामध्ये भाजून घेतलं आहे त्यासोबतच हे मसालेसुद्धा दह्यासोबत या तेलामध्ये मिक्स करायचे. त्यानंतर सर्व दही मसाल्यासोबत मिक्स करून झालं की आता गॅस चालू करायचा आणि आता मीडियम टू लो फ्लेमवरती मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि छान तेल सुटेपर्यंत सर्व साहित्य भाजून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि छान तेल सुटेपर्यंत मी सर्व साहित्य भाजून घेतलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता मसाल्याला तेल किती छान सुटलंय. त्यानंतर आता यामध्ये आपण जे काबुली चणे शिजवून घेतले होते ते शिजवून घेतलेले चणे घालायचे आणि मध्यम आचेवरती मसाल्यासोबत मिक्स करून एक दोन ते तीन मिनटं छान असे परतून घ्यायचे. तुम्ही यामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर या चण्यांसोबत एक मध्यम आकाराचा बटाटा चिरूनसुद्धा घालू शकता. तर इथे मध्यम आचेवरती एक दोन ते तीन मिनटं हे काबुली चणे मी छान असे परतून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये आपण जे तांदूळ धुवून घेतले होते ते घालायचे. तर इथे मी तुम्हाला हे आधीसुद्धा सांगितलं आहे, तांदूळ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवायचे नाहीत. मी हे तांदूळ या ठिकाणी धुवून लगेच वापरले आहेत. तर आता हे तांदूळसुद्धा भाजून घेतलेल्या मसाल्यासोबत आणि काबुली चण्यांसोबत मिक्स करायचे आणि मध्यम आचेवरती एक दोन ते तीन मिनटं छान असे परतून घ्यायचे. तर इथे तांदूळसुद्धा दोन ते तीन मिनटं मी सर्व साहित्यासोबत छान असे परतून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे आपण चणे आधी शिजवून घेतले होते त्यामुळे आपल्याला फक्त तांदूळ शिजेल एवढंच पाणी घालायचं आहे, कारण चणे फक्त आपल्याला दहा ते पंधरा टक्के शिजवून घ्यायचे आहेत आणि जेवढं पाणी आपण यामध्ये घालू तेवढ्यामध्ये तांदूळ आणि चणेसुद्धा अगदी सहज आणि मऊसूत शिजतील. त्यासाठी इथे मी ज्या वाटीने काबुली चणे आणि तांदूळ घेतले होते त्याच वाटीने यामध्ये दीड वाटी पाणी घातले. पाणी घातल्यानंतर आता पुन्हा सर्व साहित्य एकसारखं पाण्यासोबत मिक्स करून घेऊयात.
तर इथे सर्व साहित्य मी पाण्यासोबत छान एकसारखं मिक्स करून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर पुन्हा सर्व साहित्य एकसारखं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा. कढईवरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती हा भात शिजवून घ्यायचा. पुलाव शिजवून घेत असताना अधूनमधून झाकण काढून खालून एकसारखा मिक्स करून सुद्धा घेऊ शकता, म्हणजे पुलाव खाली लागून करपणार नाही. आणि जेवढा आपण यामध्ये पाणी घातलं आहे तेवढ्यामध्ये हा पुलाव अगदी सहज शिजतो. बाकी तुम्ही घेतलेला तांदूळ कसा आहे त्यावरही पाण्याचं प्रमाण अवलंबून राहील. तर इथे मंद आचेवरती हा पुलाव मी छान असा शिजवून घेतलाय. मधून दोन वेळा मी झाकण काढून खालून एकसारखा हलवून सुद्धा घेतला होता, म्हणजे तो करपणार नाही. इथे तुम्ही बघू शकता तांदूळ अगदी छान मऊसूद शिजलाय. त्याचसोबत इथे तुम्ही काबुली चणे सुद्धा पाहू शकता, ते सुद्धा अगदी छान मऊसूद शिजले आहेत. आणि इथे आपला एकदम मस्त मोकळा असा छोले पुलाव बनवून तयार झालाय. यामध्ये आपण आलं, लसूण, कांदा, टोमॅटो काहीसुद्धा वापरलं नाही, तरी हा छोले पुलाव चवीला एकदम भन्नाट आणि अप्रतिम लागतो. आता याच्यामध्ये वरून थोडीशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची. गॅस बंद करायचा आणि कढईवरती झाकण ठेवून हा पुलाव पाच मिनिटं वाफवून घ्यायचा. आणि इथे एकदम मस्त कमी मसाल्यांचा, कमी साहित्यांचा वापर करून बनवलेला एकदम मोकळा असा तयार झालेला छोले पुलाव बनवून तयार आहे. या छोले पुलावसोबत मी कांदा सर्व केला होता. तुम्ही रायता, बुंदी रायता किंवा सिंपल दही, लोणचं, पापडासोबत सुद्धा सर्व करू शकता. हा छोले पुलाव बनवायला जेवढा सोपा आहे तेवढाच चवीला भन्नाट आणि अप्रतिम लागतो. त्यामुळे रात्रीच्या जेवणामध्ये काहीतरी हलकं फुलकं खायचं असेल, चपाती भाजी भाकरी बनवायचा कंटाळा आला असेल तर एकदा ही रेसिपी नक्की बनवून पहा. तुम्हालाच नाही तर घरातल्या सर्वांनाच नक्की आवडेल. आणि तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathi ला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.